दौंड तालुक्याच्या जनतेला विचारल्याशिवाय मी कुठलाही राजकीय निर्णय घेणार नाही, असं मत या ठिकाणी माजी आमदार Ramesh Thorat यांनी व्यक्त केलंय. पाहूयात ते नेमके काय म्हणतात. माजी आमदार Ramesh Thorat यांनी सांगितलं की महायुतीत अजून विधानसभेच्या जागेबाबत कसलीही चर्चा झालेली नाहीये. माझी दौंड तालुक्यातील जनता जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल. पहा माजी आमदार Ramesh Thorat काय बोललेत.
आपा, उद्याच्या दौंड विधानसभेच्या संदर्भात आपली नेमकी भूमिका काय असणार आहे?
तर उद्याच्या जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये आता राज्यामध्ये बराचसा गोंधळ चालू आहे सध्या आणि अजून काही कुठल्या गोष्टी अजून फायनल झालेल्या नाही आहेत. महायुतीच्या फायनल झाल्या नाहीत आणि महाविकास आघाडीच्या फायनल झाल्या नाहीत. अजून बराचसा हे चाललेलं आहे. आणि दौंड तालुका दौंड तालुक्याची जागा ही आता इथं सिटिंग आमदार जिथं त्यांचं ती पॉलिसी काहीतरी ठरलेली आहे असं मला समजलं आहे नुसतं की जिथं सिटिंग आमदार असतील त्या सिटिंग आमदारांना त्या तालुक्याची उमेदवारी दिली जाईल, त्या त्या ता तालुक्याची उमेदवारी सिटिंग आम आमदारांना दिली जाईल अशा पद्धतीनं मी मीडियावरती ऐकलेलं आहे. जर तशा पद्धतीनं झालं तर मला फक्त लोकांचा कानोसा घ्यावा लागेल की लोकांचं याच्यावर काय मत आहे, लोकांची इच्छा आहे का म्हणजे आपण निवडणूक लढावी का ना लढावी. लोकांशी चर्चा केल्याशिवाय आणि लोकांचं मत आजमावल्याशिवाय हा निर्णय मी काही म्हणजे घेणार नाही आहे. माझा निर्णय हा नेहमी लोकमतावर अवलंबून असतो आणि लोकांनी जे ठरवतील त्या पद्धतीनं मी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. हे पण बहुतांशी कार्यकर्त्यांचं म्हणणं येतं आहे की बाबा म्हणजे निवडणूक आपल्याला लढवली पाहिजे असं म्हणणं येतं आहे त्यांचं. आता अजून
कारण दौंड तालुक्यात तुम्ही माजी आमदार असल्यामुळे बरीचशी कामं तुमच्याकडनं चांगल्या पद्धतीने झालेली आहेत किंवा कार्य.
नाही, मी काम रोज करतोय. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू लोकांच्यातच असतो. लोकसंपर्क माझ्या खूप आहे, तो काही विषय नाही आहे. फक्त अजून हा राजकीय तिढा अजून सुटलेला नाही आहे. राजकीय तिढा जोपर्यंत हा चालू आहे तोपर्यंत निर्णय कुठला घेणं ते उचित होत नाही आहे आणि म्हणून राजकीय तिढा सुटल्यानंतरच लोकांशी चर्चा करून तो निर्णय मला करावा लागेल. लोक.
Babanrao Dhaytonde, Star Maharashtra news, Daund.